अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मिथुन राशीसाठी सप्टेंबर महिना हा कसा जाणार आहे तो. तर मिथुन राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या काही घटना घडणार आहेत त्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचा सामनासुद्धा करावा लागू शकतो आणि कशा प्रकारे काही समस्या ज्या आहेत त्या तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळतील. तर बघा, आता सुरुवात करूया मिथुन राशींकडे. ज्यांच्याकडे उत्तम बुद्धिमत्ता असते, उत्तम ग्रहणशीलता असते, ज्यांची स्मरणशक्तीसुद्धा चांगली असते, ज्या तर्कशक्तीने प्रश्न सोडवतात, आकलनशक्ती तर विचारायलाच नको, हे सगळं ज्यांच्याकडे असतं अशी मिथुन रास. अशा या मिथुन राशीला सप्टेंबर महिन्यामध्ये काही आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं. काही बाबींमध्ये त्यांना सावधानही राहावं लागेल. तसं तर नोकरीत परिस्थिती नक्कीच चांगली राहील. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल. कामाच्या संदर्भात दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात जाण्याची सुद्धा तुमची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला थोडासा थकवासुद्धा जाणवू शकतो. पण तुमच्या कामासाठी पुन्हा परिस्थिती अनुकूल आहे, यात काही शंकाच नाही. याशिवाय व्यवसाय करणाऱ्या जातकांना सुद्धा काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला सर्व सरकारी नियमांचे पालन करावं लागेल, अन्यथा तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणून शक्यतो कुठलेही नियम जे आहेत ते तुम्ही मोडू नका. आव्हान जरी असले तरी काळजी करण्यासारखं कारण नाही. तुम्ही नोकरी करा किंवा व्यवसाय करा, पण तुम्ही तुमचा वेळ आणि शक्ती यांचे योग्य प्रकारे व्यवस्थापन केलं ना तर अपेक्षित यश तुम्हाला मिळेल, यात काही शंकाच नाही. त्याचबरोबर तुम्हाला लांबचा प्रवाससुद्धा करावा लागू शकतो. आता हा लांबचा प्रवास तुम्हाला सुखकारक आणि लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रवासाला बिनधास्त या काळामध्ये एखाद्या प्रिय व्यक्तीला भेटण्याचे योगसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर कुठलं काम करताय, तर मग तो व्यवसाय असो किंवा नोकरी असो, आणखीन कुठल्याही प्रकारचं काम असो, तर तुम्ही तुमचं काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागेल आणि त्यामुळेच कदाचित तुम्हाला कामाच्या ठिकाणी थोडासा ताणसुद्धा जाणवू शकतो. पण तुम्ही तुमच्या बुद्धीने प्रत्येक समस्येवर मात करण्यामध्ये यशस्वी व्हाल, हेही तितकंच खरं आहे. बघा, जी लोकं प्रेमात आहेत त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर प्रेमविवाहाची शक्यता जास्त आहेत. विवाहित जातकांविषयी बोलायचं झालं तर तुमच्या नात्यांसाठी हा काळ जो आहे तो जरा चढउतारांनी भरलेला असणार आहे. तुमचा जोडीदार तिच्या किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्यांकडे अधिक झुकलेला दिसेल, ज्यामुळे तुमच्या दोघांमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. काही वेळा समोरची व्यक्ती कटू गोष्टीसुद्धा बोलू शकते, पण तरी देखील तुम्ही दोघांनी मिळून नात्यामधील जो काही तणाव वाढणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
आणि वाद टाळायचे आहेत. पती पत्नीने कुठल्याही प्रकारचे वाद या महिन्यामध्ये आवर्जून टाळायचे आहेत, कारण की घरातलं वातावरण त्यामुळे खराब होऊ शकतं. पण वाद टाळले तर सगळं सुस्थितीमध्ये राहील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या अभ्यासावरती पूर्ण लक्ष केंद्रित करू शकाल, ज्यामुळे तुम्हाला तुमचं चांगले यश जे आहे ते मिळेल. तुम्ही प्रसन्न देखील व्हाल. सप्टेंबर महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी आईच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे, कारण कधी कधी आई स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करत असते आणि छोट्या मोठ्या अडचणी आल्या तरीसुद्धा ती तब्येतीच्या कुरकुरी आल्या तरी त्याकडे दुर्लक्ष करून ती घरातील सर्व कामं करत असते. तिचं जे रोजचं रुटीन आहे ते ती चालू ठेवत असते, पण आईच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं. जर काही त्रास वाटत असेल तरी तिला तर लगेच तुम्हाला तिला डॉक्टरकडे घेऊन जायचे. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांनी स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तसं तर आर्थिकदृष्ट्या मिथुन राशींसाठी हा महिना जो आहे तो चांगला असणार आहे, कारण उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर खर्चसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. या दोन्हीमध्ये तुम्हाला संतुलन स्थापित करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्यासाठी हा जो महिना आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या मित्रांकडून तुम्हाला सहकार्यसुद्धा या महिन्यामध्ये मिळताना दिसेल. काही लोकांच्या आयुष्यामध्ये अडचणी जाणवतात, मग ते आर्थिक स्वरूपात असतील किंवा मानसिक स्वरूपात असतील. त्यांनी कुठले उपाय करायला हवेत ते उपाय बघूया. तर पहिला उपाय म्हणजे रोज तुम्ही विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण जे आहे ते करायचं आहे. या राशीच्या लोकांसाठी ते खूप लाभदायक ठरेल. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता. ते म्हणजे तुम्ही डाळिंबाचं जे रोप आहे ते तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये लावू शकता. त्यामुळे आव्हानांवरती मात करण्याची शक्ती जी आहे ती तुम्हाला मिळेल. आणि चौथा उपाय म्हणजे नोकरी, व्यवसाय किंवा आरोग्य इत्यादी कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला संकट जाणवत असेल तर श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राचा पाठ करणं हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत हे सर्व. या उपायांवर श्रद्धा असेल तरच तुम्ही हे उपाय करा, म्हणजेच तुम्हाला त्याचे परिणाम दिसतील. मिथुन राशींच्या लोकांनी कुठल्या देवतेची उपासना करावी असा जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर तुम्ही गणेशाची उपासना करणं हे लाभदायक ठरेल, कारण बुध हा मिथुन राशीचा स्वामी आहे आणि बुध या ग्रहाची देवता गणपती बाप्पा आहे. म्हणूनच गणपती बाप्पाची उपासना करणं, मग त्यामध्ये गणपती असं अथर्वशीर्ष म्हणणं असेल किंवा मग गणेश स्तोत्राचं पठण करणं असेल किंवा एखाद्या गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करणं असेल, या गोष्टींचा समावेश जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये केला तर यातली कुठलीही गोष्ट तुम्ही जी आहे ना ती मिथुन राशीच्या लोकांनी नक्की करावी. असं केल्यामुळे तुमचं जे मानसिक बळ आहे ते वाढायला तुम्हाला नक्कीच मदत होते. अशाच प्रकारच्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.